हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. त्यासाठी मी वांगा हा बघा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, व्यवस्थित धुतलेला आहे आणि तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती याला भाजून घेऊया. हे बघा, हे बारीक गॅसवरती आपण एका साईडने भाजून बघा, हे असं असं चारी बाजूने आपण आता व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा, आपलं वांगं चारी बाजूने झालेलं आहे व्यवस्थित भाजून. हे बघा, हे व्यवस्थित झालेलं आहे भाजून. आता आपण थोडं खालून भाजण्यासाठी असं ठेवायचं, बारीक गॅसवरतीच ठेवायचं, मोठा गॅस नाही करायचं. असं भाजून घेऊया आपण. वांगं थंड झालं, आपण हे वरची पूर्ण साल ती काळी झाली ती पूर्ण भाजलेली बाजू काढून घेतलेली आहे आपण. आणि हे स्वच्छ आता करून आपण साईडला ठेवूया. आणि त्यासाठी आपल्याला दोन कांदे बारीक कापलेले, चार पाच लसणीच्या बारीक कापलेले तुकडे केलेले आहेत आणि ह्या पाच सहा मिरच्या आहेत बारीक कापलेल्या आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. तुम्हाला टॅमॅटो घ्यायचं असेल तर ते ऑप्शनला आहे, टॅमॅटो ज्याला आवडतं तो घेऊ शकतो, पण मी टॅमॅटो घेत नाही. आता आपण गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. एकदम नावाला तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं तेल. आता मुंबईला तर आपण हे तर टाकतो, गावाला तर आमच्या नुसतं कच्चाच घेतात. ते गरम झालं आपण का थोडंसं हिंग टाकायचं. बघा, थोडंसं हिंग टाकलं. आपण लसूण कापून ठेवलेलं आहे, त्या कापून बारीक केलेले तुकडे त्याचे, मिरच्या कापून ठेवलेल्या त्या थोड्या, त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, किंचित हळद टाकली आणि थोडंसं नावाला मसाला टाकायचा. मिरच्या आपण घेतलेल्या आहेत त्यामुळे नावाला मसाला टाकला आपण. आणि त्याच्यात कांदा टाकायचा. कांदा आता व्यवस्थित आपण परतून घेऊया. कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया आपण. बघा, हळद वगैरे एकजीव करून घेऊया. तोपर्यंत इथे आपण हे जो आपलं वांग आहे त्याला मॅश करून घेऊया हाताने.
मग अशी बोलता बोलता राहून गेलं. हे जे वांगं आहेत ना आमच्या गावी चुलीवरती असे भाजतात व्यवस्थित. आणि असंच कच्चा कांदा, आता आपण ते फोडणी देतोय, गावाला फोडणी वगैरे नाही देत, असंच कच्चा कांदा क त्याच्यामध्ये मिरची टाकतात आणि असंच भाकरीबरोबर खायचं. तर इथे मुंबईला काय आपण फ्राय करतो, फोडणी देतो, काही लोक टॅमॅटो टाकतात. गावी तसं काही नाही, तांदळाची भाकरी त्याच्यामध्ये हे एकजीव करायचं, त्याच्यातच आपण कांदा घ्यायचा, कच्चाच कांदाही कच्चा, थोड्याशा मिरच्या काय पाहिजे आपल्याला तेवढा टाकायचा आणि असं एकजीव करून ते आम्ही असंच भाकरीबरोबर खातो. आता आपण हे मॅश झालं तोपर्यंत आपण कांदा व्यवस्थित एकजीव झालं काय बघून घेऊया. अजून आपला कांदा व्हायला पाहिजे. कांदा थोडा आपण परतून घेऊया व्यवस्थित. परतवल्यावर थोडा वेळ आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे कांदा आपला लवकर शिजेल. थोडंसं परत कांदा पण हलवून घ्यावा, कर लागलं कांदा, कारण पाहुणे आले होते, जरा बाहेर बघेपर्यंत माझं कांदा करपून गेलं. थोडंसं लागलं खाली, जास्त नाही. थोडंसं मीठ टाकलं आपण ह्याच्यावरती. व्यवस्थित परतून झालं आपलं. तेल कमी असल्यामुळे थोडंसं ते लागून गेलं. आता आपण हे जे भाजलेलं वांगं आहे ते त्याच्यात टाकून घेऊया. आपलं आता वांगं व्यवस्थित एक जीव झालेलं आहे थोडंसं, हे बघा आहे ना. आता त्याच्यावरती आता आपण झाकण जरा वेळ ठेवूया. साईडने व्यवस्थित सगळं करून. थोडंसं कांदा आपलं लागलं पण त्याची काही काळजी करू नका, त्याच्याने काही क कडू वगैरे होणार नाही. ॲक्च्युली शेजारी पाहुणे आले होते, त्यांना आमची बेल दाबली, त्यामुळे मला तिकडे जावं लागलं. तेल कमी असल्यामुळे ते थोडंसं लागलं नावाला, बाकी काही नाही त्याचं. आता आपली डिश तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर वरतून वरून टाकलेली आहे मी, थोडीशी टाकलेली आहे कारण नाही खात आमच्याकडे आवडीने एवढी कोथिंबीर आणि टोमॅटो नाही आवडत जास्त, म्हणून मी थोडीशीच टाकले. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.